नमस्कार. मधुभाऊंची कोर्टात हिअरिंग असते, त्यासाठी मधुभाऊ हे तयार होऊन निघालेले असतात. कुसुमला म्हणतात, येत असशील तर चल पटकन. तेव्हा कुसुम म्हणते, हो हो येते मी. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ मी पण येते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, काही गरज नाही आहे तू यायची तिथे. तेव्हा सायली म्हणते, प्लीज मधुभाऊ असं काय करताय? अहो जोशी वकील कशी केस लढतायत ते मला बघायचं आहे. जोशी वकील ना एक नंबरचा चॅप्टर माणूस आहे, त्यामुळे तो तुम्हाला कोणते उलटसुलट प्रश्न विचारू शकतो, मला ते सर्व बघायचं आहे. तेव्हा मधुभाऊ जोरात ओरडून म्हणतात, काही गरज नाही आहे त्याची, गप्प शांत घरामध्ये बस, उगाच त्या अर्जुन सुभेदाराला भेटण्याचा बहाणा शोधू नकोस, कळलं ना? बस इथे गप्प, चल आम्ही जाऊन येतो पटकन. आणि ते बाहेरून लॉक लावून निघून जातात. सायली आतमध्ये खूपच रडत असते, प्लीज मधुभाऊ उघडा ना, प्लीज मला पण यायचं आहे. पण मधुभाऊ काही ऐकत नाहीत, ते सायलीला कोंडून लॉक लावून निघून जातात. कुसुमताई म्हणते, मधुभाऊ असं काय करताय तुम्ही, आता सायलीला कोंडून ठेवणार आहात का? एवढे निष्ठुर होऊ नका प्लीज मधुभाऊ, ऐका तुम्ही. पण मधुभाऊ काही ऐकायला तयार नसतात, ते चावी घेऊन निघून जातात. त्यामुळे नाईलाजाने कुसुमताईंनाही जावं लागतं. तर इकडे अर्जुन हा चैतन्याला म्हणत असतो, अरे कुठे होतास तू, चल ना आपल्याला कोर्टामध्ये जायचं आहे, तो जोशी कसं केस लढतोय ते बघायचं आहे, उलटसुलट त्यांनी काही केलं तर आपल्याला नको पाहिजे का तिथे, आपण असलं पाहिजे तिथे, चल तू लवकर, आणि मिसेस सायली देखील येतील, मला त्यांना भेटायचं आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, तू कसा भेटशील, अरे तिथे तर मधुभाऊ असतील. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे हो रे, आमच्या लव्ह स्टोरीचा तो तर मेन व्हिलन आहे. त्यावर चैतन्य म्हणतो, असू दे ना व्हिलन, आपल्याला जर हिरोईनीला पटवायचं असेल ना पहिले तर तिच्या बापाला पटवलं पाहिजे. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे म्हणजे पहिले मी मधुभाऊंच्या गुडबुकमध्ये येऊ? अरे बापरे, अरे एक वेळेस मला हिमालय मेल्ट करायला सांगितला असता तो तर मी केला असता, पण मधुभाऊंना मनवणं म्हणजे बापरे. तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन तुला हे करावंच लागेल, जर तू मधुभाऊंना मनवलंस, त्यांच्याशी गोडगोड बोललास, गोडगोड वागलास तर ते आपोआप तुला आणि सायलीला एकत्र आणतील. तेव्हा अर्जुन म्हणतो, चल बघूया आधी काय होतंय कोर्टात ते, नाहीतर गेल्या गेल्या ते मला डायरेक्ट फायरिंगच चालू करतील. तर इकडे कोर्टात अर्जुन आणि चैतन्य देखील येतात आणि मधुभाऊ जाऊन आत बसतात. कुसुम ही बाहेर अर्जुन चैतन्याची वाट बघत असते. तेव्हा कुसुम लगेच चैतन्याजवळ येते आणि म्हणते, अर्जुनला ही घराची चावी दे आणि सांग मधुभाऊ सायलीला घरात कोंडून आले आहेत, तू तिथे जा आणि तिच्याशी मनमोकळ्या गप्पा मार, तिच्याशी खूप बोल. तेव्हा लगेच चैतन्य खुश होतो. चैतन्य म्हणतो, हा ठीक आहे. कुसुमताई म्हणते, इथे मधुभाऊंना खूप वेळ लागेल, अजून केस चालू झालेली नाही आहे, इथे मधुभाऊंचा बराच वेळ लागू शकतो, त्यामुळे अर्जुनला सांगतो सायलीला जाऊन बराच वेळ भेटू शकतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, वा कुसुमताई काय काम केलंस तू, लगेच जाऊन अर्जुनला सांगतो. चैतन्य अर्जुनकडे चावी घेऊन जातो आणि म्हणतो, अर्जुन हे घे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे काय, ही कसली चावी आहे? तेव्हा चैतन्य म्हणतो, सायलीच्या घराची. अर्जुन म्हणतो, म्हणजे? तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे ही चावी घे आणि जा कुसुमताईंच्या घरी, मधुभाऊ सायलीला कोंडून आले आहेत, तू जा आणि बराच वेळ तिच्याशी गप्पा मार. आता मात्र चैतन्य असं बोलताच अर्जुनच्या गालावरची खळीच खुलते. अर्जुन म्हणतो, वा, आत्ताच जातो आणि मिसेस सायलींना भेटतो. आणि अर्जुन हा चावी घेऊन सायलीकडे येतो. तर आता तिथे सायलीला अर्जुनला बघून खूपच आनंद होणार आहे. ते दोघं बोलत असताना मधुभाऊ येतील का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.